काल pune शहरामध्ये अ, समता परिषदच्या काही कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली आणि त्यामध्ये अजितदादांच्या अ, बॅनरवरती काहीतरी चपला मारण्याचं काम ह्या मूर्ख मंडळींनी केलं. तर त्याच्या निषेधार्थ आजचा या प्रेस कॉन्फरन्स आपण आयोजन करत असताना मला त्यांना सांगायचं वाटतं की आपण राजकीय जीवनामध्ये भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते म्हणून जर काम करत असाल तर तुम्हाला भुजबळ साहेबांनी सांगितलं का अशा पद्धतीनं निदर्शनं करायला? आणि तसं जर सांगितलं असेल तर हे खूप वाईट आहे की राजकीय जीवनामध्ये एवढे मोठे भु नेते भुजबळ साहेब आहेत आणि समता परिषदेचे कार्यकर्ते जर समन्वय प्र या ठिकाणी सवंग प्रसिद्धीसाठी जर काय करत असतील तर हे खूप चुकीचं आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करतो. परंतु अशा पद्धतीने जर ते काय करत असतील तर त्याला त्या पद्धतीचं उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस pune शहर निश्चितपणाने दिल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि खपवून देखील घेतलं जाणार नाही. कारण दादा हे आमचे पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, तसे भुजबळ साहेबांचे देखील ते राष्ट्रीय नेते आहेत हे भुजबळ साहेबांना देखील मान्य आहे, कारण त्या पक्षामध्ये अजून भुजबळ साहेब आहेत, भुजबळ साहेब कुठे पक्षातनं बाहेर पडलेले नाही आहेत. त्यामुळे आपल्या ना नेत्याचा रिस्पेक्ट आपण कसा करायचा हे देखील त्या कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे आणि इथून पुढं असं काही खपवून घेतलं जाणार नाही आहे.